नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात, क्रूर हत्या प्रकरणात जे न्यायालयीन खटले चालू आहेत आणि त्याच्याही आधी sit आणि CIDचा जो तपास चालू आहे, जरी चार्जशीट दाखल केलेलं असलं तरी आता पुरवणी आरोपपत्र म्हणजे सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल केलं जाणार आहे का, हा एक प्रश्न आहे. दुसरीकडे अतिशय महत्वाचं म्हणजे आमदार सुरेश धस यांचा जबाब नोंदवला जाणार आहे का, असा लोकांना पडलेला प्रश्न आहे. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी ज्या तारखांचा, ज्या गुन्ह्यांचा, ज्या घटनाक्रमाचा न्यायालयामध्ये उल्लेख केलेला आहे त्या घटना आणि त्यांनी केलेली मांडणी लक्षात घेता 8 ऑक्टोबरच्या आधी जे काही घडलेलं आहे त्याबद्दल मात्र त्यांनी अजून उल्लेख केलेला नाही, असं अंजली दमानिया यांचं म्हणणं आहे. आता सुरेश धस यांनी 14 व 19 जून रोजी पंडित अण्णा मुंडे यांनी बांधलेल्या बंगल्यावर आणि सातपुडा बंगला मंत्री म्हणून शासकीय बंगला जो धनंजय मुंडे यांना मिळालेला आहे, या दोन ठिकाणी ज्या बैठका झालेल्या आहेत, खंडणीच्या संदर्भात त्या बैठका झालेल्या आहेत आणि त्याविषयी त्यांनी पुण्याला जाहीर सभेमध्ये सुरेश धस यांनी सांगितलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की होय, धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या उपस्थितीमध्ये खंडणीच्या बैठका झालेल्या आहेत. त्याला कंपनीचे अधिकारी शुक्ला, नितीन बक्कड वगैरे वगैरे त्यांनी नावे सुद्धा घेतलेली आहेत. अगदी वाल्मिक कराडचा PA, त्याच्यानंतर धनंजय मुंडे यांचा PA Joshi यांची देखील नावं घेतलेली आहेत. आणि हे जर खोटं ठरलं तर मी राजकारण सोडून देईल असं सुरेश धस यांनी जाहीर केलं होतं. आता काय झालेलं आहे, ज्या वेळेला 3 आरोपी कबूल करतात, उज्ज्वल निकम सगळी न्यायालयाच्या संदर्भामधली जी प्रक्रिया आहे ती रोखठोकपणे सांगतात आणि मग सुरेश धस यांना प्रतिक्रिया विचारली जाते. मग त्यामध्ये ते असं म्हणतात की आता मी मीडियाला प्रतिक्रिया देणार नाही. कशा संदर्भात, या बैठका नेमकं काय झालेलं होतं याच्या संबंधी मी आता मीडियाला माहिती देणार नाही. मी कुणाला माहिती देणार आहे म्हणजे असं सुरेश धस म्हणतात आहे, ती माहिती मी SITला देणार आहे असं ते आता म्हणायला लागलेले. म्हणजे जाहीर सभेमध्ये जे बोलले, पत्रकारांशी जे बोलले, आता मात्र ते जाहीरपणे बोलणार नाही, तर ते SITला बोलणार आहेत. म्हणजे बसवराज तेली यांना ते सांगणार आहेत किंवा मग CIDचे जे गुजर आहेत त्यांना ते सांगणार आहेत की होय, ह्या बैठकीचा तपशील असा असा आहे, या बैठकीमध्ये असं ठरलं होतं, आधी 3 कोटीचा सौदा झाला होता खंडणीचा, त्याच्यानंतर 2 कोटीवर एकमत झालं, मग 2 कोटीपैकी 50 लाख रुपये लगेच दिले गेलेले आहेत आणि मग त्याला कोण कोण अधिकारी होते वगैरे त्यांनी तो तपशील जाहीर केलेला. आता ज्या वेळेला अंजली दमानिया असा प्रश्न उपस्थित करतात की उज्ज्वल निकम यांनी जो घटनाक्रम सांगितलेला आहे त्याच्यामध्ये 8 ऑक्टोबरच्या आधी काय काय घडलेलं आहे हे अजून त्यांनी सांगितलेलं नाही आणि ते त्यांनी सांगणं गरजेचं आहे, कारण की त्याच्यामध्ये सुरेश धस यांनी सांगितलेल्या त्या बैठका, सातपुडा शासकीय बंगल्यावर झालेली बैठक आणि त्याआधी पंडित अण्णा मुंडे यांनी बांधलेल्या बंगल्यावरची बैठक, त्याचा सगळा तो तपशील हा खटल्यामध्ये तो विचारात घेतला पाहिजेत. आणि त्याआधी अर्थातच सप्लीमेंटरी चार्जशीट दाखल होणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये नितीन बक्कड, शिवलिंग मोराळे, डॉक्टर संतोष वायबसे वगैरे वगैरे हे सगळे जे आहेत, बालाजी तांदळे आणि स्वतः धनंजय मुंडे यांना सह आरोपी केलं पाहिजे असं धनंजय देशमुख आणि अंजली दमानिया असं म्हणत आहे. त्यांनी आतापर्यंत जे न्यायालयाचं कामकाज झालेलं आहे, उज्ज्वल निकम यांनी जे काम केलेलं आहे याच्यावर शंका व्यक्त केलेली नाही. त्यांचं म्हणणं काय आहे की जे गावकऱ्यांनी पाहिलेलं आहे, जे आमदार सुरेश धस यांनी अतिशय ठोसपणे बाजू लावून धरलेली आहे, त्यांनी वारंवार उल्लेख केलेला आहे, मग पुरवणी आरोपपत्र दाखल का करण्यात येऊ नये? कारण की नवनीत कामत जिल्हा पोलीस अधीक्षक यांना प्रत्यक्ष भेटून धनंजय देशमुख यांनी सविस्तरपणे सगळं सांगितलेलं आहे. म्हणजे आता बघा, 28 मे ते 11 डिसेंबर जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत, म्हणजे सुनील केदू शिंदे आवादा कंपनीचे व्यवस्थापक यांनी ती बैठक, त्यांनी तक्रार केली होती. काय तक्रार केली होती की आमच्या शिवाजी थोपटेचं अपहरण केलं, त्याला छळलं आणि मग त्याला नंतर सोडून देण्यात आलं, मग आमचं बोलणं झालं, हे सगळं त्यांनी सांगितलं होतं. मग तो गुन्हा कधी दाखल झाला? तो 11 डिसेंबरला झाला. म्हणजे 28 मे ते डिसेंबर पर्यंत काही झालेलं नव्हतं, कारण वाल्मिक कराडची दहशत. आणि मग ह्या ज्या बैठका झाल्या दरम्यानच्या काळामध्ये जूनमध्ये, त्या बैठकांमध्ये स्वतः धनंजय मुंडे होते असं सुरेश धस ज्या वेळेला म्हणतात आणि ज्या वेळेला अशी चर्चा होती न्यायालयीन प्रक्रियेच्या संदर्भात, आता 12 मार्च आणि 26 मार्च म्हणजे केज न्यायालयाला 12 मार्च रोजी सुनावणी झाली पहिली, त्याच्यानंतर बीडला 26 मार्च रोजी दुसरी सुनावणी झाली आणि आता तिसरी 10 एप्रिलला होणार. आता सरकारी यंत्रणांकडून, जसं स्वतः मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी सांगितलं, काय सांगितलं की बघा कशा प्रकारे ती क्रूर हत्या झालेली आहे आणि या क्रौर्याला आता कोणत्याही स्थितीमध्ये क्षमा नाहीये. आणि ते जे काही व्हिडिओ इमेजेस जे आहेत प्रत्यक्ष क्रूर हत्येचे, ते आम्ही प्रसारित केलेले आहेत. आणि मग आता काल परवा 2-3 दिवसामध्ये हे जे जाब जबाब आलेले आहेत, ही जी कबुली आहे जयराम चाटेची, सुदर्शन घुले, महेश केदारची, याचे जाब जबाबाचे कागदपत्र देखील बाहेर आलेले आहेत. म्हणजे काय होतंय की ही जी हत्या यांनी केलेली आहे या 7 आरोपींनी, सुदर्शन घुले सहित कृष्णा आंधळे जो फरार आहे, हे 7 आरोपी वेगळे आहेत. खंडणीमध्ये जो मुख्य सूत्रधार आहे, मुख्य आरोपी आहे, तो वाल्मिक कराड आहे. आणि मग अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये काय होतंय की यांना तर फाशी होणारच आहे. हे जे 7 आहेत सुदर्शन घुले पासून कृष्णा आंधळे पर्यंत, यांना फाशी होणारच आहे, त्याचे पुरावे धडधडीत आहे. हे सामान्यांच्या मनातले प्रश्न आहे. आता ती न्यायालयीन प्रक्रिया, पोलीस तपास, चार्जशीट वगैरे वगैरे तो भाग वेगळा. आरोपीचे वकील त्याचं खंडन करतील, म्हणजे ते वकील जे आहेत विकास खाडे ते खंडन करतील, तिडके खंडन करतील, हे सगळे लोक खंडन करतील. हा भाग सोडून द्या. प्रश्न आहे की जर खंडणी, अपहरण आणि खून हे तिन्ही समांतर गुन्हे आहेत. खंडणीमुळे अपहरण झालेलं आहे, अपहरणाच्या घटनेमध्ये खून झालेला आहे, हे सत्य आहे. आणि म्हणून maharashtra संघटित गुन्हेगारी कायदा मकोका हा लावण्यात आलेला आहे. मग आधी हे जे वाल्मिक कराड हा जो म्हणत होता की मोठ्या दिमागात 31 डिसेंबरला ज्या वेळेला तो शरण आला की मला जामीन घेण्याचा अधिकार होता तरी मी देखील तो घेतलेला नाही आणि ज्यांनी खून केलेला आहे त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, असं जे काही उदार मन त्यांनी जे काही व्यक्त केलं होतं, त्याला हे माहिती होतं आपण खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जर असलो तर आपल्याला जामीन मिळणार आणि शिक्षा झाली तर फार तर फार काय 10 वर्षांची खंडणीची शिक्षा होणार आहे, त्याच्यावर चिंता करायचं कारण नाही. आपल्याला काही 102 ब अन्वय किंवा अ अन्वय कारवाई होणार नाही हत्येची, त्याच्यामुळे आपण निश्चिंत राहावं. आणि कदाचित बहुतेक लोक असं म्हणतात की धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडला असं आश्वस्त केलं काय की तुला त्रास होणार नाही, तुला फाशी होणार नाही, तुला लवकर सोडवू आणि त्यासाठी तू शरण ये. आणि मग जसं 30 डिसेंबरला धनंजय मुंडे मुख्यमंत्री devendrafadanvis यांना भेटले होते, आणि त्याच्यानंतर 31 डिसेंबरला वाल्मिक कराड शरण आला. आता तो शरण येताना देखील त्यांनी काय केलंय, मग शिवलिंग मोराळीची 2231 नंबरची ती आलिशान गाडी स्कॉर्पिओ ती वापरली. मग ती गाडी तिथं असावी असं कुणी आदेश दिला होता? अंजली दमानी हे सगळं सांगतात, बजरंग सोनवणे सांगतात आहे, जितेंद्र आव्हाड सांगतात आहे, सुरेश धस सांगतात आहे की जा शिवलिंग मोराळे तुम्ही तिथं जा आणि वाल्मिक कराडला सन्मानपूर्वक CIDच्या कार्यालयामध्ये घेऊन या, तिथं सोडा. कारण ही गाडी मस्सा जोगलाई होती अजित पवारांच्या दौऱ्यामध्ये, सगळीकडे ही गाडी फिरलेली. आता राष्ट्रवादीचे ते कार्यकर्ते शिवलिंग मोराळे, त्यांना कुठेही जाण्या येण्याचा अधिकार आहे. हे असं बरंच आहे. महत्वाचं काय, ह्या ज्या सातपुडा बंगल्यावरची बैठक ही फार महत्वाची आहे. आणि मग ज्या वेळेला मुख्यमंत्री devendrafadanvis यांना पत्रकारांनी विचारलं होतं की हे सुरेश धस यांनी जे म्हटलं होतं या बैठकीविषयी ते लक्षात घेऊन धनंजय मुंडे यांच्या संबंधाने काही चौकशी केली जाईल का, त्यावर मुख्यमंत्री असं म्हणाले होते की धनंजय मुंडे यांच्या संदर्भात एकही पुरावा राज्य गुप्तचर खात्याला मिळालेला नाही. आता हे आरोप करतात आहे, काही विरोधक आरोप करतात आहे, काही आमच्या पक्षातले म्हणजे सत्ताधारी पक्षातले आमदार आरोप करतात आहे, त्या आरोपांना काही अर्थ नाहीये. त्याच्यामुळे धनंजय मुंडे यांचा थेट प्रत्यक्ष अप्रत्यक्ष खंडणी, अपहरण, खून याच्यामध्ये कुठेही दुरान्वयाने संबंध नाहीये, त्याच्यामुळे त्यांची चौकशी करण्याचा प्रश्न उपस्थित नाहीये. आणि मग राजीनामा का घेतला? राजीनामा एवढ्यासाठी घेतला की वाल्मिक कराड हा राईट हँड आहे धनंजय मुंडेंचा, आणि मग समाज भावना लक्षात घेऊन आणि मग ती तशी जबाबदारी लक्षात घेऊन नैतिकता म्हणून राजीनामा घेतला, असं ते सगळं आहे. आता याला ज्या वेळेला ज्यांनी अनेक खटले म्हणजे त्यांचं जगभर नाव झालंय पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून, उज्ज्वल निकम ज्या वेळेला खटला लढतात आणि मुख्यमंत्री devendrafadanvis आवर्जून त्यांची नेमणूक करतात, आता ते न्याय मिळवून देणारच आहे. त्यांची काम करण्याची पद्धत, जसं त्यांनी काल ऐन वेळेला कृष्णा आंधळे आणि वाल्मिक कराड यांचं काय बोलणं झालं होतं त्या हत्येच्या संदर्भात, ती वेळ कोणती होती, 3:56 वाजून दुपारी 3:56ला पहिला कॉल झाला, मग नंतर कसा 5 वाजून 58 मिनिटांनी दुसऱ्या, तोपर्यंत कसे कॉल झाले, 15 ते कॉल झाले, ते व्हिडिओ कसे आलेले आहेत वगैरे काय ते त्यांनी सगळं सांगितलेलं आहे.
आता लोकांच्या मनामधली शंका धनंजय देशमुख बोलून दाखवतात आहे, सुरेश धस यांनी बोलून दाखवलेली होती, आता ते SIT ला डायरेक्ट सांगणार आहेत. अशा अनेक गोष्टी ते आता डायरेक्ट एजन्सीला सांगणार आहेत. कारण की काय झालेलं आहे की नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये पहिल्यांदा चर्चा झाली, कारण ही हत्या 9 डिसेंबरला झाली. त्यावेळेला त्याच्यानंतर 15 डिसेंबरला शपथविधी झाला. त्या दरम्यानच्या काळामध्ये हे सगळं प्रकरण जास्त चर्चेला गेलं. विधिमंडळाच्या पटलावर याची चर्चा झाली. अगदी अंबादास दानवे विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते यांनी असं म्हटलं होतं की वाल्मिक कराड तिथंच आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेला धनंजय मुंडे बोलले होते पत्रकारांना, वाल्मिक कराड हो माझ्या जवळचा आहे आणि ही जी काही हत्या वगैरे तुम्ही जे म्हणताय, ही जी हत्या आहे ती आर्थिक देवाणघेवाणीतून झालेली आहे आणि असं काय बीडमध्येच घडतं काय, ते सगळीकडे घडतं, अशा प्रकारचं ते बोलले होते. आणि याला काउंटर म्हणून आमदार सुरेश धस यांनी वारंवार आरोप केले, सभागृहामध्ये गेले, सभागृहाच्या बाहेर केले, मीडिया समोर केलेले. मग पहिलं अधिवेशन झालं, आता दुसऱ्या अधिवेशनामध्ये काय झालं, दुसरं अधिवेशन अर्थसंकल्पाचं सुरू होण्याच्या पूर्वी एक दिवस आधी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा लागला आणि तो घेतला गेला. परंतु काय झालं, सभागृहाच्या पटलावर मुख्यमंत्र्यांनी माहिती द्यायला पाहिजे की आमचे कॅबिनेट मंत्री आता ते आता मंत्रिपदी नाहीत, असं स्वतःहून सांगायला पाहिजे होतं. परंतु ज्या वेळेला त्यांनी ते स्वतःहून सांगितलं नाही, सगळा त्याच्यावर ओरडा झाला आणि त्याच्यानंतर त्यांनी एका ओळीमध्ये सांगितलं की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आलेला आहे आणि ते आता मंत्री नाहीत, विषय संपला. आणि मग आमदार सुरेश धस एक शब्दही बोलले नाही. मग विधिमंडळामध्ये बाकीचं सगळं सुरू झालं. आता काय काय झालंय, तो कोण तो कमाल आहे, अमुक आहे, दिशा सालियन प्रकरण आहे, भरपूर जय कुमार गोरेंचं प्रकरण आहे, भरपूर चर्चा झाली खमंग, हे सगळं झालं. आता मुख्य मुद्दा काय आहे की ज्या वेळेला न्यायालयीन खटला चालतो त्यावेळेला लोक काय म्हणतात, पत्रकार काय म्हणतात, विश्लेषक काय म्हणतात, लोकांच्या काय भावना आहेत, राजकीय काय आरोप होतात, हे काहीही विचारात घेतलं जात नाही. विचारात घेतलं जातं ते फक्त आणि फक्त तुमचा सकृत दर्शनी काय पुरावा आहे. बैठक झाली होती का बाबा सातपुडा बंगल्यावर, मग त्या बैठकीचा काय पुरावा आहे, मग अमुक अमुक अधिकारी होते, मग त्यांचा काय पुरावा आहे. जसं बघा त्या नितीन बक्कडनी लगेच खुलासा केला, मी अमक्या अमक्या कामासाठी गेलो होतो धनंजय मुंडे यांच्याकडं, त्याचा आणि याचा काही संबंध नाही, मी वेगळ्या तारखेला गेलो होतो, लगेच त्यांनी खुलासा केला. शिवलिंग मोराळेंनी खुलासा केला होता, माझी जी गाडी आहे ती गाडी मी पक्षाचा कार्यकर्ता आहे, आता उपमुख्यमंत्री ajitpawar ज्या वेळेला मस्साजोगला आले तर माझं काम आहे तिथं जाणं. त्याच्यानंतर ते शरण यायला ज्यावेळेला वाल्मिकरांनी मला हात केला, अरे मोराळे मला जरा इकडे सोड बरं, म्हणून मी तिकडे गेलो वगैरे, हे असे सगळे खुलासे चालू आहेत.
हे बाहेर चालू आहे सगळं. प्रत्यक्ष जोपर्यंत SIT, CID हे या सातपुडा बंगल्याच्या बैठकांच्या संदर्भात सुरेश धस यांनी जी माहिती लीक केलेली आहे आणि ती जर खोटी ठरली तर राजकारण सोडायला ते तयार आहेत. त्यांना विचारलं का? मग म्हणून मुख्यमंत्री असं म्हणत आहे की नुसतं आरोप करणं वेगळं गोष्ट आहे, त्याला आधार काय, त्याला पुरावा काय, CIDने चौकशी केलेली आहे का? आणि म्हणून सुरेश धस यांचा जबाब नोंदवला का जात नाही हा लोकांना पडलेला प्रश्न आहे. आणि तो नोंदवला गेला तरच हे तांत्रिक दृष्ट्या न्यायालयीन प्रक्रियेचा भाग होऊ शकतं. मग cid काय करेल? cid असं करेल किंवा SIT असं करेल की सुरेश धस यांचा तो जबाब नोंदवून घेईल, त्यासंबंधी पुरावे गोळा करेल आणि मग ते चार्जशीटमध्ये टाकेल. आता हे जे 1400 पानांचं चार्जशीट जे दिलेलं आहे, दाखल झालेलं आहे आणि ज्याच्यावरून सुनावणी सुरू झालेली आहे, त्याच्यामध्ये हा उल्लेख नाहीये. उल्लेख असता तर काय झालं असतं, धनंजय मुंडे यांच्या सहित सगळे सह आरोपी तिथं आले असते, परंतु तसं झालेलं नाही. मग आता म्हणून काय मागणी होत आहे सातत्याने की पुरवणी आरोपपत्र सादर केलं गेलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये अगदी ज्यांनी ती वाशीकडे निघालेली गाडी संतोष देशमुख यांचं पार्थिव घेऊन त्या गाडी ज्यांनी पाहिलेली आहे त्या ग्रामस्थांचे जाबजबाब इथपासून तर सगळ्या अगदी 28 मे पासूनच्या त्या अपहरणाच्या खंडणीच्या घटना, हे सगळं जर डॉट जोडायचे म्हटलं तर मग ते जरा न्यायालयीन कक्षेमध्ये जे आवश्यक आहे त्या पद्धतीचं तपास करणाऱ्या यंत्रणांनी ते जोडलं पाहिजे. मग सुरेश धस आता मात्र काय म्हणायला लागलेले की मला जे काय बोलायचे ते मी SIT कडे बोलेल. मग SIT कडे आता ते नेमकं काय बोलणार आहेत? मुळात म्हणजे ते बोलणार आहेत का? मग दुसरं म्हणजे SIT त्यांना बोलवणार आहे का? CID त्यांना बोलवणार आहे का? हाच प्रश्न आहे. नाहीतर मग असं काय की फक्त ह्या गोष्टीवर चालणार आहे. ह्या टोळक्याने, सुदर्शन घुलेनी, मोक्कारपंथी ग्रुपने ती हत्या केलेली आहे हे शेमड्या पोरालाही माहिती, त्यांना फाशी होणारच आहे, त्यांना झालीच पाहिजे. परंतु यांना कळसूत्र्या बाहुल्या यांच्या ज्या काही द्वारा हलवणाऱ्या जे अंधारातले बिग बॉस आहेत त्यांचं काय असा प्रश्न आहे लोकांना, आणि त्यासाठी हे होणं गरजेचं आहे. म्हणून अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा काल त्या संबंधी उल्लेख केलेला आहे. सुरेश धस यांना बोलल्यावर ते वेगळं उत्तर द्यायला लागलेले आहेत, म्हणजे पुन्हा संभ्रम तयार व्हायला लागलेला आहे. आता आमदार सुरेश धस यांनी अजून एक म्हटलं होतं, काय म्हटलं होतं, ईडीकडे जाणार आहे मी, ईडीकडे जाणार आहे, सगळं कागदपत्र गोळा करण्याचं काम चालू आहे. धनंजय मुंडे यांनी कसा भ्रष्टाचार केलेला आहे, कशी माया जमवलेली आहे, वाल्मिक कराडनी काय केलेलं आहे, असं ते सगळं जाणार आहे.
मग ते जगन्मित्र कार्यालयामध्ये काय झालेलं आहे, कुठं काय झालेलं आहे, सगळं ते झालेलं आहे. तर प्रश्न काय आहे आता की धनंजय मुंडे आणि बाकीचे सगळे सह आरोपी यांच्या संदर्भात तपास व्हावा हा जो लोकांचा आग्रह आहे, त्या दृष्टीने तपास होईल का, त्या दृष्टीने सप्लीमेंटरी चार्जशीट दाखल होईल का, हे सगळे प्रश्न आहेत या क्षणात. आणि त्या संबंधी आपण बोललेलो आहोत. तर माझी आपल्याला विनंती की हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. धन्यवाद.